नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आन्सर रायटिंगची जी सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आजचं आपलं हे दुसरं लेक्चर आहे. आता तुम्ही पहिलं लेक्चर सगळ्यांनी पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर पाहून घ्या. आणि आन्सर रायटिंगची कला विकसित करण्यासाठी कोणते गुणधर्म गरजेचे आहेत, कशी उत्तरं लिहायची, काय करायचं, किती शब्दात लिहायचं, सगळ्या छोट्यात छोट्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक डाऊटचं उत्तर त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आणि मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न दिला होता आणि सांगितलेलं त्याचं उत्तर लिहून पाठवा, पण तरी अजून पण तुमच्यापैकी काही जणांनी त्या प्रश्नाला बघितलं पण नाही. मग हेच आहे, तुम्ही त्या प्रश्नांकडे बघू नका, आयोग तुमच्याकडे बघणार नाही, तुमचा नाव विचारात घेणार नाही, हे लक्षात घ्या. कारण हे सगळं तुमच्यासाठी चाललंय. कारण मला असं वाटलेलं की तुम्हाला उत्तर चेक करून घ्यायचं असेल त्यामुळे तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला मिळेल, पण जेवढा पाहिजे तेवढा रिस्पॉन्स तुम्हाला काही मिळालेला दिसत नाही. अजून सुद्धा तुम्ही उत्तर लिहून नसेल पाठवलेलं तर या नंबरवरती ते उत्तर लिहून पाठवा, म्हणजे मला ही सिरीज पुढे घेता येईल. तर आजच्या सिरीजमध्ये मी आता हा नवीन प्रश्न घेतोय. मागचा जो प्रश्न होता, जो मी मागच्या सिरीजमध्ये तुम्हाला लिहायलाच दिला होता, तो हा प्रश्न होता बघा, प्रामाणिकपणा. आणि हे मी तुम्हाला मार्क करून सांगितलेलं पण की या गुणांव्यतिरिक्त तुम्हाला दोन गुण एक्स्ट्रा टाकायचे. एका विद्यार्थ्यांनी काय केले, हेच चार गुण जसे जसे छापलेत, नाही फायदा ना, जरा तुमचं पण टच काहीतरी त्यामध्ये येऊ द्या. मला उत्तर देण्यासाठी तुमचं काहीतरी दिसू द्या, मीच लिहिलेलं मलाच लिह पाठवल्यावरती त्याला काय मार्क द्यायचे. तुमच्या शब्दात वाचा हे, ह्याचं तुम्ही वाचा, पण वाचल्यानंतर तुमच्या शब्दात पण त्याला काहीतरी पर परिवर्तित करा ना. तुमच्या बोली भाषेतले काही शब्द आले तर तरी चालतील. आपल्याला असं काही नाही की एकदम प्युअर मराठी पाहिजे, ग्रामॅटिकल मराठी पाहिजे. तुम्ही तुमच्या शब्दात उत्तर लिहा, मी तुम्हाला सांगेल तुमच्या काही चुका होतात. चला आता आजच्या प्रश्नाकडे वळू आपण. आज पण छोटाच प्रश्न घेतलाय. स्टार्टिंगला आपण दीडशे दीडशे शब्दांचे प्रश्न बघू, जसा तुमचा रिस्पॉन्स वाढेल तसे मग आपण अडीचशे शब्दांचे प्रश्न स्टार्ट करू. आणि मी केस स्टडीज पण घेणार आहे, फक्त रिस्पॉन्स पाहिजे. आता काय दिलेलं आहे इथे, प्रशासनात सचोटी का आवश्यक आहे, एखाद्या अधिकाराच्या कामात सचोटी नसेल तर काय परिणाम होतील याचे उदाहरण द्या. आता हा शब्द ना सतत दिसतोय आपल्याला, कारण आपला जो पेपर आहे त्याचंच नाव काय आहे, Ethics, Integrity, Aptitude. तर हा शब्द ऑलरेडी आपल्या सिलेबसमध्ये सिलेबसमध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या सब्जेक्टच्याच नावामध्ये ते दिलेलं आहे, त्यामुळे जास्त प्रश्न यावरती डिपेंड असणार आहेत, रिपीट होणार आहेत. त्यामुळे या शब्दाचा प्रॉपर अर्थ तुम्हाला पाहिजे. आता सचोटीला काही लोक ऑनेस्टीशी कम्पेअर करतात, ऑनेस्टीला आपण प्रामाणिकपणा म्हणतो, सचोटीला इंटिग्रिटी. मग एक सिंपल प्रश्न आहे, प्रामाणिकपणा आणि सत्यनिष्ठामध्ये काय फरक आहे, दोन्ही सेम आहे का वेगळे आहे? मग आता तिथे हेच दिले आपण बघा, सचोटी म्हणजे प्रामाणिकपणा आहे, म्हणजे ऑनेस्टीचा काही पार्ट सचोटीमध्ये आला, पण प्रामाणिकपणा हे पूर्णपणे सचोटी नाही, कारण सचोटीमध्ये बाकी पण पार्ट येतो, नैतिकता आणि स्वतःच्या आचार धर्माशी प्रामाणिक राहणे. म्हणजे बघायला गेलं तर आपल्याला ते सिनॉनिमस वाटतात, समानार्थी शब्द वाटतात, पण थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये.
प्रशासनात सचोटी खूप आवश्यक आहे, कारण तीच लोकांचा सरकारवरील विश्वास निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं असतं. कारण जेवढं आपण सत्य वागणार, जेवढा एखादा अधिकारी सत्य वागणार, तेवढं लोकांमध्ये त्याबद्दल विश्वास निर्माण होणार, ट्रस्ट बिल्ड होणार. सचोटी असलेला अधिकारी नियमांचे पालन करतो, लाच घेत नाही, कुठल्याही दबावाखाली चुकीचे निर्णय घेत नाही. आपल्याला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं ना, राजकीय हस्तक्षेप, तर असे दबाव प्रत्येक क्षणी तुमच्या समोर असतील. काही निर्णय घ्यायचा, आपण समजा पोलीस प्रशासनामध्ये कोणाला तरी पकडलं, आला फोन, माझा माणूस आहे, मग काय करायचं पुढे? मग असा <laughs> मग काय करणार तुम्ही? पिक्चर तर बघताय तुम्ही, पिक्चरमध्ये काय करतायत. मग आता हे जे पिक्चरमध्ये होते ना, ते तुमच्याबरोबर डेली व्हायला सुरुवात होते ज्यावेळेस आपण या पदावरती जाल ना. त्यामुळे या क्षेत्रामध्ये येत असताना मी नेहमी मुलांना सांगतो, पिक्चर बघून हे क्षेत्र निवडू नका. हे क्षेत्र अशा लोकांसाठी आहे की जे मेंटली पूर्णपणे स्ट्रॉंग आहेत. कारण इथे खूप लोक लगेच डिप्रेशनमध्ये जातात, दबावाखाली. आता दबावाखाली चुकीचे निर्णय, दबाव कसलाही असू शकतो, फक्त आपण पॉलिटिकल इंटरफेरन्स तर या ठिकाणी म्हणत नाहीये. तुम्ही एखाद्या ठिकाणी धाड टाकली आणि समजा आपण रेव पार्टीमध्ये तुम्ही रेड टाकली किंवा एका बारमध्ये कुठेतरी काहीतरी अवैध काम चालू होतं तिथे रेड टाकली, तिथं लोक पकडली आणि त्यामध्ये तुमचा लहान भाऊ पकडला गेला, काय करायचं पुढे? मग आता तिथे दबाव कुठून येईल? घरनं फोन येईल आईचा, जाऊ दे आपला भाऊ आहे सोडून दे. पण असं मी म्हणत नाही की काहींचे उलट पालक म्हणतील की नाही उलट त्याला पकड, कारण आपल्या घराण्याचं नाव तो खराब करतोय. म्हणजे आता मी कोणाबद्दल डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट एखादा रिमार्क करू शकत नाही, पण मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करणार? तुमच्या आईकडनं फोन नाही आला, पण समजा तुमचा मेहुणा पकडला गेलाय, आता मग काय करणार? मग आता हा जो दबाव आहे ना, हा दबाव कुठलाही असू शकतो, फॅमिलीचा असू शकतो, राजकीय हस्तक्षेप असू शकतो, काही असू शकतो. मग चुकीचे निर्णय त्यामध्ये आपल्याकडनं घेतले जातात, मग त्यावेळेस काय करायचं? तो पारदर्शक वागतो आणि समाजासाठी आदर्श ठरतो. त्यामुळे सचोटी खूप गरजेची आहे. जर सचोटी नसेल तर अधिकारी पदाचा गैरवापर करतो. तसंच जसं मी म्हटलं तुम्हाला की साहेब तेवढा फोन करा ना, माझं काम होईल. तर हे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण खूप वेळा पाहतोय. तो अपात्र लोकांना फायदा देतो. साहेबांनी फोन केला म्हणजे त्याचं काम करून द्यायचं, म्हणजे तो कायद्यात बसत जरी नसेल तरी त्याचं काम करून घेतलं जातं, किंवा अपात्र असेल तरी त्या लोकांना फायदा मिळतो. लाच लाच घेण्याचं प्रमाण त्यामुळे वाढतं, गरिबांची कामं लांबती त्यामुळे. कारण आता एखाद्या कामासाठी समजा आपण तहसीलदारच्या कार्यालयामध्ये गेलोय, कुठे गेलेलो आहे, आणि मग ते काय करतात, एखादा माणूस खिशातनं चिठ्ठी काढतोच, तेवढं पिऊनच्या हातात देतो, साहेबाला द्या, लगेच साहेब सगळ्या रांगांना तोडून मध्येच एखाद्याला घेतो. मग ते त्यामुळे काय होतं, जे खरंच ज्यांना गरज आहे अशी गरीब लोक तिथे येऊन, आता मी खूप वेळा हे बघितले, तुम्ही पण स्वतः हे प्रत्यक्षात बघितलं असेल, कधी कधी काय होतं की खेडेगावांपासनं तहसीलदाराचं कार्यालय याच्यामध्ये खूप अंतर असतं.
एक कुठून त्यांना त्यांची सगळी शेतीची कामं सोडून वगैरे एखादा दिवस मोकळा काढून त्या कामासाठी तहसीलच्या ऑफिसमध्ये यावं लागतं. तिथे आल्यानंतर साहेब वेळेत पोचत नाहीये, साहेब पोचल्यानंतर त्यांना अटेंड करत नाहीये, ते लोक तसेच नाराज होऊन त्यांना साहेब नाही भेटले परत गेले, परत दुसरा दिवस येतात, त्यांना फेऱ्यावर फेऱ्या मारायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत, कारण आपण या क्षेत्रात कशासाठी जातो? लोकांची सेवा करण्यासाठी. आपण म्हणतोय M P S C, M P S सीचा फुल फॉर्म काय? Maharashtra public service commission, Maharashtra Lokseva Aayog. लोकांची सेवा करणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. अन्याय वाढणे, जनतेचा सरकारवरील विश्वास उडतो, त्यामुळे हे जे दिलेले अधिकाऱ्याच्या कामात सचोटी नसेल तर काय होईल, ते हे इथे मी दिलेले की सचोटी नसेल तर काय होईल. आता उदाहरणमध्ये इथे दिले बघा, बांधकाम विभागातील अधिकारी जर लाच घेऊन निकृष्ट दर्जाचा पूल मंजूर करतो आणि तो पूल दुर्घटनेमध्ये कोसळतो तर जनतेचे जीव जातात. याला अधिकाऱ्याच्या सचोटीचा अभावच कारणीभूत आहे. तेच असतं टेंडर्स, एखाद्याला टेंडर देण्यासाठी पैसा घेतला, चुकीचा माल वापरतोय तरी लक्ष नाही त्याचं. म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. सचोटीमुळे लोकसेवा विश्वासार्ह बनते, म्हणूनच प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने सचोटीचे पालन करणे हे अत्यावश्यक आहे. आता इथे बघा, दीडशे शब्दात त्यांनी उत्तर लिहायला सांगितलेले, तर याच्यामध्ये काही मी असं तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये जे सांगितलेलं परिचय, त्यानंतर मुख्य भाग आणि कन्क्लुजन, असं इथे काही तुम्हाला केलेलं दिसत नाही. थोडक्यात उत्तर लिहायचं होतं. परिचयमध्ये मी काय केलं बघा, इंट्रोडक्शन, इंट्रो पार्टमध्ये मी काय केलं, व्याख्या केली सचोटी म्हणजे कायची. आता किती शब्द आहे त्याच्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, म्हणजे वीस पंचवीस शब्द याच्यामध्ये आहे. रफली जर आपण बघितलं तर वीस पंचवीस शब्द याच्यामध्ये गेले. त्यानंतर आपण बॉडीचा पार्ट घेतला. आता बॉडीच्या पार्टमध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही दोन म्हणजे पॅरेग्राफ बनवा नाही बनवा काही फरक पडत नाही. आता इथे मी काय केलं, इथून घेतलं. आता परत मोजण्याऐवजी तुम्ही असं डायरेक्ट काउंट जर केलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे एका ओळीत नॉर्मली पंधरा सोळा शब्द बसत आहेत. कारण मी हे पीपीटी बनवले, तुम्ही लिहित असताना तुमच्या एका लाईनमध्ये चार पाच शब्द बसतील, काहींचे सहा बसतील, अक्षरावर ते डिपेंड आहे. त्यामुळे मग आपल्याला असे शब्दशः मोजायचं नाही, आपण लाईनवर धरू शकतो. आता जसं मी पंधरा सोळा शब्द इथे लिहिलेत, इथे पाच सहा शब्द लिहिलेत, वीस पंचवीस शब्द इथे झाले, म्हणजे समजा इथे वीस शब्द झाले. आता ही ओळ थोडी मोठी दिसते, समजा इथे पंचवीस शब्द झाले, इथे पंचवीस शब्द झाले, उदाहरण वगैरे दिलं आपण, झाले शंभर शब्दाच्या आसपास ते इथेच झाले, शंभर एकशे पाच. आणि शेवटी काय केलं, कन्क्लुजन याच्यामध्ये जास्त मोठं न घेता मी काय केलं, कन्क्लुजनमध्ये एकच ओळीमध्ये कन्क्लुजन करून टाकलं, कन्क्लूड केलं. याच्यामध्ये तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा पंधरा शब्द बसले. म्हणजे जर आपण रफली जर बघितलं तर पंचवीस, समजा याला पण मी पंचवीस घेतो, पंचवीस चौक शंभर आणि हे एकशे पंधरा शब्द.
तर आपल्याला एकशे पन्नास शब्दापर्यंत त्यांनी लिहायला सांगितलेलं आहे. मग याच्यामध्ये अजून तुम्हाला एखादं वाक्य वाढवायचं तर वाढवू शकता तुम्ही. लक्ष घ्या, उत्तर लिहित असताना काय करायचं की हे दीडशे शब्द आहेत, तर आपल्याला ना प्लस मायनस टेन पर्सेंट आपण आरामात लिहू शकतो. म्हणजे दीडशे शब्दात म्हटलं म्हणजे एक्झॅक्ट दीडशे लिहायचं असं नाही, तुम्ही थोडे दहा पंधरा शब्द जास्त लिहिले, एकशे साठ शब्द झाले चालतात. आणि दीडशेच्या ऐवजी तुम्ही एकशे वीस एकशे तीस शब्द लिहिले तरी चालतात. तुमचं उत्तर क्रिस्प आणि प्रॉपर असेल तर तुम्हाला मार्क मिळून जातात. असं नाहीये इथे की काही जणांना ग्रॅज्युएशनचे पेपर आठवत असतील की काहीतरी आपण धडाच्या धडा लिहित बसतोय, लांबवत बसतोय, जेवढं मोठं उत्तर तेवढे जास्त मार्क, असं नाहीये. उलट तुम्हाला मी सांगतो की याच्यामध्ये युपीएससी मध्ये असं झालं होतं, पेनल्टी मार्किंग देण्यात आली होती. मुलाला सांगितले दीडशे शब्दात लिहा, तो तीनशे शब्दात काय पण लिहित बसतोय. तर त्यांनी काय केलं, दीडशे एकशे सत्तर शब्दापर्यंतचं त्याचं उत्तर घेतलं, त्याच्या पुढच्या उत्तरावर डायरेक्ट काट मारून पेनल्टी मार्किंग दिली मायनस वन. कारण तुम्हाला सांगितले तेवढ्या शब्दातच तुम्ही सांगा, हा पण एक क्रायटेरिया आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला म्हटले दीडशे शब्दात, मग मी अडीचशे शब्दात लिहितो, तुम्ही अडीचशे शब्दात लिहा, पण मग त्यांना काय म्हणायचं की आम्ही तुम्हाला म्हटलंय ना, तुम्हाला मी सांगितलंय, फंड दिला तुम्हाला की बाबा आपल्याला दहा करोडमध्ये हे काम करायचंय, तुम्ही वीस करोड लावताय, कसं काय चालेल? मग तसंच आहे की तुम्हाला लिमिट दिले तर थोडं पुढे मागे होतं. जर मला दहा करोड दिलेत आणि माझं काम नऊ करोडमध्ये झालं, चालेल, त्यांना आवडेलच, कारण थोडं कमी पैसा लागला. आणि दहा करोडमध्ये होते पण थोडंसं अकरा करोड लागले तरी थोडंफार आपण मॅनेज करू शकतो, थोडंसं पुढे मागे झालं तर, जसं प्लस मायनस टेन पर्सेंट. पण तुम्ही अचानकच एकदमच दहा करोडच्या वेळी वीस करोड घेतले तर नाही चालत ना. त्यामुळे एक लिमिटेशन जे असतं ना, त्या लिमिटेशनमध्ये पण बसवण्याचा प्रयत्न करा. म्हणून मी हे क्रिस्प आणि शॉर्टमध्ये तुम्हाला आन्सर दाखवलं साध्या शब्दात, त्याच्यामध्ये कुठेच असं एकदम मोठं मोठं काही लिहिलेलं नाहीये. कारण आपल्याला उत्तर अशी लिहायची, मला तुमच्या मनातले गैरसमज दूर करायचे. तुम्हाला काय वाटतंय मराठीत उत्तर लिहायचं, मग मला एकदम प्युअर मराठी आली पाहिजे, मग ते लेखक कादंबरीकार जी मराठी लिहितात ती पाहिजे, असं काही नाहीये. आपल्या रोजच्या भाषेत तुम्ही उत्तर लिहा तरी चालतं. तुम्ही तुमचे रोजचे उदाहरणं वापरा इथे. जसं आता मी टाकलं बांधकाम विभागातील अधिकारी, तुम्ही लिहा. इथे मी जे तहसीलदारचं उदाहरण दिलं की तहसीलदारच्या ऑफिसमध्ये लोक जाऊन उभा राहतात पण ते वेळेवर कामावर येत नाहीये, त्यामुळे मग काय होतं, किंवा त्यांची एक चुकीची सही, मग त्यामुळे काय घडलं. तुमच्या रोजच्या लाईफमधलं कुठलं एक्झाम्पल जे तुम्ही पाहिलं असेल, असं पण असतं की ते आपल्या रोजच्या लाईफमधलं बघून आपण इथे आलेलो असतो, कारण आपल्याला ते बदलायचं असतं, आपल्यासमोर घडलेला अन्याय आपल्याला दूर करायचा असतो, म्हणून आपण हे क्षेत्र निवडतो. तर तुम्ही तुमचं पूर्ण लाईफमधलं जे रिअल लाईफ एक्झाम्पल्स आहेत ते इथे टाका तरी चालतं. काय असा रूल नाहीये की आपल्याला पुस्तकी नॉलेजच इथे लिहायचं. तर आजचा हा प्रश्न आपला झालेला आहे, याच्यामध्ये अजून जास्त काही लिहिण्यासारखं नाहीये, तुम्ही एखाद दोन ओळी ऍड केल्या तरी काही हरकत नाही. चला मग आता मागचा प्रश्न लिहून द्या पहिले, नंतर पुढचा प्रश्न मी मग तुम्हाला अजून एक प्रश्न लिहायला देईल. मागचा प्रश्न मला लिहून पाठवायचा आणि जो एकदम भारी उत्तर लिहिल ना त्याचा लिहिलेलं उत्तर मी इथे पण दाखवेल आणि तुमच्या नावासहित दाखवेल की या या विद्यार्थ्याने चांगलं उत्तर लिहिलेलं. चला आजसाठी एवढंच, धन्यवाद.